बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मलकापूर तालुक्यातील शिवणी तळसवाडा रस्त्यावर एका तरुण ऑटो चालकाची निर्घृण हत्या झाल्याचे उघड झाले असून गळा आवळून खून केल्याचा प्राथमिक संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. मलकापूर तालुक्यातील शिवणी ते तळसवाडा या मार्गावर आज सकाळी एक गंभीर आणि धक्कादायक घटना उघडकीस आली. रस्त्याच्या कडेला एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मृत व्यक्तीचे नाव अमोल भाऊराव भवरे, वय वर्ष 35, राहणार धरणगाव असून तो व्यवसायाने ऑटोचालक होता. प्राथमिक पाहणीत मृताच्या गळाभोवती जखमेच्या खुणा आढळून आल्याने गळा आवळून त्याचा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच मलकापूर MIDC police ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करण्यात आला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी सध्या आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असली तरी मृताच्या नातेवाईकांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. अद्याप कोणावरही थेट संशय निश्चित करण्यात आलेला नसून पोलीस विविध बाजूंनी तपास करत आहेत. या हत्येच्या घटनेमुळे शिवणी तळसवाडा परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून आरोपीला तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. पोलीस तपासातून या खुनाचा उलगडा कधी होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.